नमस्कार. दोन हजार सोळा या वर्षी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या सैराटने महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला वेड लावलं. आर्ची आणि परशा हे जोडे आणि नाव महाराष्ट्रात गाजलं. सैराटचा शेवट ज्या पद्धतीनं दाखवला तो अंगावर शहारा आणणारा होता. प्रेमात पडून लग्न केलेल्या मोठ्या घरातील मुलगी व सामान्य घरातील मुलगा अशी कहाणी असलेल्या या सिनेमात आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला धक्का लावलेल्या आपल्या मुलीला आणि तिच्या नवऱ्याला थंड डोक्याने संपवलेले आपण पाहिले. दोन हजार एकोणीस मध्ये जळगावमध्ये एक प्रेमविवाह झाला होता. हा प्रेमविवाह होता मुकेश शिरसाट आणि पूजा बनसोडे हिचा. या प्रेमविवाहाच्या रागातून लग्न झाल्यानंतर तब्बल पाच वर्षांनी मुलीच्या घरच्या लोकांनी मुकेश शिरसाट या आपल्या जावयाची क्रूर हत्या केली. अख्खा खानदेश हादरवून टाकणारे जळगाव शहरातील हे प्रकरण नक्की आहे तरी काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी sudhirgodake आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जळगाव शहरातील पिंपराळा हुडको भागात शिरसाट आणि बनसोडे कुटुंबीय राहत होते. शिरसाट कुटुंबातील मुकेश आणि बनसोडे कुटुंबातील पूजा हे लहानपणापासून एकमेकांना ओळखत होते. लहानपणापासूनच्या ओळखीचे रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचे रूपांतर पुढे प्रेमात झाले. एकमेकांसोबत राहण्याच्या शपथा घेऊन झाल्या. एकच समाज असला तरी दोन्ही कुटुंबातील आर्थिक दरीमुळे पूजाच्या घरी हे प्रेम प्रकरण समजल्यानंतर पूजाच्या घरच्या मंडळींनी या प्रकरणाला विरोध केला होता. पण मुकेश आणि पूजा एकमेकांना सोडून राहण्यास तयार नव्हते. घरच्यांचा विरोध असूनही पूजाने मुकेश बरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीस मध्ये दोघांनी पळून जाऊन लग्न केले. हे लग्न झाले त्यावेळी बनसोडे आणि शिरसाट कुटुंबियात मोठा वाद झाला होता. पण पोलिसांच्या मध्यस्थीने हा वाद मिटवण्यात आला होता असं स्थानिक लोक सांगतात. घडून गेलेल्या गोष्टींना काळ हे सर्वात मोठे औषध असते. जसा काळ जाईल तशा गोष्टी विसरत असतात असे म्हणतात. पण आपल्या मनाविरुद्ध झालेल्या मुलीच्या लग्नाचा राग बनसोडे कुटुंबियांनी लग्नानंतर पाच वर्षे शांत होऊन दिला नव्हता. त्यामुळे ते वारंवार मुकेश शिरसाट याला व त्याच्या कुटुंबियांना त्रास देत होते. कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत वाद करत होते आणि हा वाद फक्त मुकेशला संपवण्यासाठीच होता हे एकोणीस जानेवारीला मुकेशची हत्या झाल्यानंतर लक्षात आले. दिवस होता रविवारचा, तारीख एकोणीस जानेवारी. रविवारची सुट्टी असल्यामुळे मुकेश घरीच असणार हे बनसोडे कुटुंबियांना माहीत होते. बनसोडे कुटुंबीय साधारणपणे वीस ते पंचवीस जणांचा जमाव करून मुकेश कधी बाहेर येतो याची वाट पाहत दबा धरून बसले होते. सकाळी साधारणपणे आठ साडेआठ वाजता मुकेश घरातून बाहेर पडला आणि गाडी चौकात आला. तो चौकात येताच बनसोडे कुटुंबियांनी त्याच्याबरोबर वाद घालण्यास सुरुवात केली आणि हा वाद चालू असताना अचानक त्याच्यावर कोयता, चॉपर आणि रॉडने हल्ला चढवला. हल्ला केलेले ठिकाण मुकेशच्या घरापासून जवळच होते.
हल्ला झाल्यावर मुकेशचा आरडाओरडा ऐकून मुकेशचा भाऊ, चुलता, चुलती, दोन चुलत भाऊ, बहीण हे त्याला वाचवण्यासाठी धाव घेऊन आले. पण बनसोडे कुटुंबियांनी त्यांच्यावर सुद्धा कोयता, रॉड आणि विटांनी हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. मुकेश रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्यावर बनसोडे कुटुंबीय निघून गेले. मुकेशला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. मुकेशला मृत घोषित करण्यात आलं. दरम्यान घटनेची माहिती समजल्यानंतर स्थानिक रामानंद नगर पोलीस चौकीतील पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेची फिर्याद मयत मुकेशचा भाऊ सोनू रमेश शिरसाट यांनी दिली. पोलिसांनी या प्रकरणी सतीश केदार, प्रकाश सोनवणे, सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विनी सुरवाडे, विक्की मांगले, बबल्या मांगले आणि इतर नऊ जणांवर गुन्हा दाखल केला. यापैकी सात जणांना ताब्यात घेतले, तर इतर संशयितांचा शोध चालू आहे. घरातील लोकांच्या मनाविरुद्ध लग्न करणाऱ्या आपल्या मुलीचा संसार तिच्या प्रेमविवाहानंतर पाच वर्षानंतर बनसोडे कुटुंबियांनी उद्ध्वस्त केला. आपल्या जावयाची हत्या केली. मुकेशच्या पश्चात त्याचे आई वडील, पत्नी, एक छोटी मुलगी, भाऊ बहीण असा परिवार आहे. मुकेशची हत्या झाल्यानंतर परिसरात तणाव निर्माण झाला. सर्वांच्या डोळ्यादेखत मुकेशची हत्या होऊन या प्रकरणाचा अंत झाला. आपल्या सामाजिक प्रतिष्ठा म्हणा किंवा अन्य काही म्हणा, यासाठी आपल्या स्वतःच्या मुलीला विधवा करून एका छोट्या निरागस मुलीला अनाथ केले. एका कुटुंबाने आपला मुलगा गमावला, पण यातून साध्य काय झाले? लग्न करताना बऱ्याच वेळा ते लग्न मुलगी किंवा मुलगा यांना मान्य नसते, पण कुटुंबियाच्या दबावामुळे लग्न होत असतात. तर अपवादाने प्रेम प्रकरणातून घरच्यांना मान्य नसताना प्रेमविवाह केले जातात, पण खोट्या सामाजिक प्रतिष्ठा किंवा धार्मिक विषमतेमुळे हत्या केल्या जात आहेत. या प्रकरणात तर एक धर्मीय, एकाच परिसरात राहणाऱ्या नेहमीची ओळख असणाऱ्या कुटुंबातील आपल्या जावयाची हत्या फक्त आर्थिक विषमता या कारणाने झाली. म्हणजे हत्या करण्यासाठी कोणतेही कारण पुरेसे आहे. आर्थिक, सामाजिक, धार्मिक अथवा कोणतीही विषमता एखादा जीव घेण्यासाठी पुरेशी आहे. पण लग्न झाल्यानंतर तब्बल पाच वर्षांनी केलेली हत्या खरोखरच मनसुन्न करणारी आहे. या हत्येमागे फक्त पाच वर्षापूर्वी झालेला प्रेम विवाह आहे की अन्य काही कारण असण्याची शक्यता आहे, हे तपासातून बाहेर येईलच. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आणि आमची माहिती आवडली असेल तर Marathi Times चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.